Parts of स्पीचचा तिसरा प्रकार आहे ॲडजेक्टिव्ह म्हणजेच विशेषण. त्याची व्याख्या पाहूयात. नाम किंवा सर्वनामाबद्दल अधिक किंवा विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. म्हणजेच नामाचे वर्णन करणाऱ्या शब्दांना विशेषण म्हणतात. विशेषणाचा उपयोग बहुधा नामापूर्वीच केला जातो. त्यांचे उदाहरण आपण खाली पाहूयात, पण त्याच्या अगोदर आपण इंग्लिशमध्ये त्याची व्याख्या पाहूयात. A word which gives more information about noun or pronoun is called adjective. Words that are used to describe nouns are called adjective. For examples, small, big, strong, weak, beautiful, happy, brave, great, good, some, much, more, all, this, that, cold, brave, fast, etcetera असे अनेक विशेषणं इथे आहेत. त्यापैकी काहीच विशेषण मी इथं घेतलेले आहे. आता या विशेषणांचा वाक्यात उपयोग पाहूयात. 1, I saw a big building. यामध्ये बिग हा विशेषण आहे. 2, Omkar is a clever boy. या वाक्यात क्लेव्हर हे ॲडजेक्टिव्ह आहे. 3, We need some story books. यामध्ये सम हे ॲडजेक्टिव्ह आहे. 4, This is my new school. यामध्ये न्यू हा ॲडजेक्टिव्ह आहे. 5, I love to eat sweet mangoes. यामध्ये स्वीट हा विशेषण आहे. 6, Today is very cold weather. यामध्ये कोल्ड हा ॲडजेक्टिव्ह आहे. 7, Sachin is the best batsman. यामध्ये बेस्ट हा विशेषण आहे. 8, I live in small village. या वाक्यात स्मॉल हा ॲडजेक्टिव्ह आहे. 9, My father brought a new cycle. यामध्ये न्यू हा ॲडजेक्टिव्ह आहे. आणि शेवटचं वाक्य दहावं, My friend is very brave and clever. या वाक्यात ब्रेव्ह आणि क्लेव्हर हे दोन विशेषणं आलेली आहेत.